Bhoomiputra News, वास्तव बातमी. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणाच्या लढाईसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या समर्थकांनी आता सरकारला कोंडीत पकडण्यासाठी नवी योजना आखली आहे. त्यानुसार प्रत्येक गावातून लोकसभा निवडणुकीसाठी किमान 5 उमेदवारी अर्ज भरण्यात येणार आहे. अशीच तयारी खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामधून करण्यात आली आहे. मराठा आरक्षणाच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं सकल मराठा समाजाची बैठक झाली. या बैठकीमध्ये सरकारनं आरक्षणासंदर्भात घेतलेल्या निर्णयाच्या निषेधार्थ शिरूर लोकसभा मतदारसंघातून 1000हून अधिक उमेदवारी अर्ज भरण्याचा संकल्प करण्यात आलाय. त्याप्रमाणे अनेकांनी नाव नोंदणी केली आहे. राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भातील मागण्या मान्य करण्याचं आश्वासन देऊन त्या पूर्ण केल्या नाहीत. मनोज जरांगे यांनी केलेल्या मागण्यांकडे दुर्लक्ष करून सरकारनं न मागितलेले 10% आरक्षण समाजाला देऊ केलंय. याबाबत पुढील भूमिका ठरवण्यासाठी मनोज जरांगे यांच्या मार्गदर्शनाखाली अंतरवाली सराटीमध्ये बैठक होणार आहे. या बैठकीला खेड आळंदी परिसरातून जास्तीत जास्त समाज बांधवांनी जाण्याचा निर्धार करण्यात आलाय. मराठा समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन देऊन राज्य सरकारनं मराठा समाजाची फसवणूक केली आहे. समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खेड आळंदी विधानसभेतील 100 उमेदवार आपले उमेदवारी अर्ज येणाऱ्या लोकसभेला भरणार असल्याचं अंकुश राक्षे यांनी सांगितलंय.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.